गणेशोत्सवाची परंपरा कायम राहिली पाहिजे. महाराष्ट्र सदनात गणेशोत्सव साजरा करण्यास काहीही अडचणी येणार नाही असं संसदीय कामकाज मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी स्पष्ट केलंय. या प्रकरणाची सर्व माहिती मुख्यमंत्र्यांना देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. निवासी आयुक्तांनी याबाबत काही आदेश दिलेत का याचीही चौकशी केली जाईल अशी माहिती हर्षवर्धन पाटलांनी दिली आहे.
सकाळी इथं आल्यानंतर ही गोष्ट माझ्या पण कानावर आलेली आहे आणि वास्तविक पाहता गेले सोळा सतरा वर्षापासूनची चाललेली ही गणेशोत्सवाची परंपरा आहे आणि ही परंपरा पुढे चालू राहिली पाहिजे अशी याची माहिती मी घेतोय आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या पण कानावर ही गोष्ट घातली जाईल. आणि याच्यामध्ये शेवटी गणेश उत्सव हा महाराष्ट्राचा एक वैभव आहे आणि मला असं वाटतं गेले अनेक वर्ष इथं हा उत्सव आपण चालवतोय, त्यामुळे निश्चितपणानं याची सर्व माहिती तपासून मुख्यमंत्र्यांच्या कानावर पण ही गोष्ट आम्ही घालू.
आणि आता पुढची बातमी. राज्य महिला आयोगानं उपपोलीस महानिरीक्षक